नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहोत खेकडा भजी. त्यासाठी मी घेतल्या चार कांदे चिरून. चला तर मग चालू करूया आपल्या रेसिपीला. बेसनचं पीठ घेतलं इथं एक वाटी. आता यामध्ये घालूया आपण चार कांदे चिरून घेतलेत ते. आता घालूया मिरची, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढी घालायची. ही आहे कस्तुरी मेथी, कोथिंबीर, मीठ एक चमचा घाला, जिरे, ओवा, धने पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा सोडा. हे सर्व आता जिन्नस मिक्स करून घेऊया. बघू शकता खेकडा भजी करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे कांद्याचा वापर जास्त करायचा. आता थोडंसं पाणी घालूया यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. बघू शकताय तेल गरम करायसाठी ठेवले आणि आपण एक एक भजी त्यामध्ये सोडूया. आपण आता भजी ह्यामध्ये घातले आणि मीडियम फ्लेमवर चांगली कुरकुरीत तळून घेऊया. हे थोडंसं चमच्यानं हलवून घेऊया. हे पलटी करून घेऊया सगळी भजी. आपण भजी पलटी करून घेतल्यात. ह्या साईडनं चांगलं भाजून घेऊया आपण. खेकडा भजी करण्यासाठी भरपूर वेळ लागतो तळून घेण्यासाठी. हे आपली खेकडा भजी तयार झालेत, बघू शकता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. आणि खेकडा भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आपली खेकडा भजी तयार झालेत. असंच माझं चॅनल पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.